बोगस मतदान झाले, बुथ कॅप्चरींग झाली. परळी शहरातले बोगस मतदान झाले, बुथ कॅप्चरींग झाली. त्या ठिकाणी त्याच्या अगोदर एक मतदान केंद्र होतं परळी मतदारसंघ, परळी शहरातलं जलालपूरचं, या ठिकाणी झाली ती घटना. मीडियानं दाखवले संपूर्ण महाराष्ट्राला. त्या दिवशी सगळा म्हणजे लोकशाही जिवंतच नव्हती परळी मतदारसंघात साहेब.
खरं तर लोकसभेमध्ये बोगस मतदान झालं, त्याचे व्हिडिओ पण मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाली आणि पोलीस यंत्रणा विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान वाढवली अशी चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारीनुसार आपल्याला पाहायला मिळाली, मात्र ती देखील कमी पडली असं.
पोलीस यंत्रणा वाढवलीच नाही. मी सर्व सन्मान्य उच्च न्यायालयात गेलो होतो, क्रिटिकल बूथ्स डिक्लेअर करावेत सेन्सिटिव्ह, त्या ठिकाणी CRPFचे जवान आणावेत. उच्च न्यायालयामध्ये यांनी निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी शपथपत्र दिलं, आम्ही हे करू ते करू, काहीही केलं नाही, उलट मोकळं सोडून दिलं. जिथं गरज नाही तिथं पोलीस यंत्रणा टाईट ठेवली, जिकडं बोगस होत नाही त्या ठिकाणी.